गुड मॉर्निंग मित्रांनो आणि welcome back to the VibeWithHarshada. So आता छान अशी मॉर्निंग झाली आहे आणि मी थोडीशी लेट उठली आहे, कारण का रात्रभर मी एडिटिंग करत बसली होती व्हिडिओची. सो त्यामुळे उशीर झाला आणि आता थोडीशी ब्रेकफास्टची तयारी करून घेते, कारण का उशीर झाला तर खूप भूक पण लागली आहे. आज मस्त नाश्त्याला गरम गरम उपमा.
सो आता वेळ झाला दुपारच्या जेवणाची. सो आता मी दुपारच्या जेवणाची तयारी करून घेते, कारण का आज नाश्ता थोडासा लेट झाला. सो कोणालाही एवढी इच्छा नाही आहे दुपारी जेवणाची. सो म्हणून आता फक्त हलकी खिचडीच करते आहे जेवणासाठी. तर आता आम्ही निघालो आहे माझ्या मामे सासऱ्यांच्या घरी आणि मग तिकडनंच जा जाणार आहोत एका हळदीच्या प्रोग्रामसाठी. हळदीमध्ये जेवणाचा काही प्लॅन नाही आहे, कारण आज मामांच्या घरी बिर्याणीचा बेत आहे आणि तोही कोळंबी बिर्याणीचा, आणि स्पेशली मम्मी त्यांच्या हाताने बनवणार आहेत, म्हणजे अजूनच छान. त्यानंतर हळदीच्या व्हेन्यूवरती पोचलो, हळद अटेंड केली. त्यानंतर हळदून आल्यानंतर लगेचच आम्ही बिर्याणीची तयारी सुरू केली बनवण्यासाठी. सो ॲज पर मम्मीच्या गायडन्सनुसार मी सगळं काही गोष्टी करत होती. बिर्याणी तर मम्मीनेच बनवली. सो मम्मी इथे येणं मला कोळंबी साफ करून देत आहेत. खरं तर कोळंबीची बिर्याणी मला मम्मींच्याच हातची आवडते फक्त, कारण का जेव्हा मी इकडे आले माझ्या सासरी तर मी फर्स्ट टाईम कोळंबी बिर्याणी मम्मीच्या हातची खाल्ली होती आणि तेव्हापासून मी फॅन झाली मम्मीच्या कोळंबी बिर्याणीची. सो आतासुद्धा सगळ्यांची फरमाईश होती की मम्मीनीच कोळंबीची बिर्याणी करावी आणि त्यांनीच बनवली आणि आम्ही सगळ्यांनी खूप म्हणजे खूप जास्त एन्जॉय केली. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता हा माझा भाचा रिदम, तर आम्ही त्याला खूप जास्त चिडवत होतो.
पायाला हात बी धर. राब्बा. ए.
खतरनाक भाई.
हा? ए. डोळ्या पाहतो
आता
खतरनाक. हा?
आमच्याकडे पाय ना, फोटो काढताय जातो.
आता आलंय, येतय.
आणि ह्या छोटूची इतकी मस्ती चालू होती, तो इतका एन्जॉय करत होता, त्याला इतका आनंद झाला आम्ही तिकडे गेलेलो तर. तो लिटरली सगळ्या गोष्टीत मदत करत होता, हे घे ते घे. आता तुम्ही बघताय चटईसुद्धा तो त्याच्या हातानेच अंथरतो.
हाय कर, हाय कर.
आधी कुठे गेलो?
गाडी लॉक केली त्या रामूचं पेट्रोल संपलं, त्याचीच गाडी घेऊन आलो.
भारी भेटली.
आपल्या गाडीचं पेट्रोल चोरून नेलं इथून.
तू हाय तर कर, तू हाय कर, हाय कर, हाय.
सो इथे मस्त गरमागरम कोळंबी बिर्याणी रेडी आहे. आम्ही सगळ्यांनी आता जेवण करून घेतलं आहे आणि निघालो आहे घरी.
रिदी, रिदू, बाय
चार वाजता बरं आहे का ते बाबा बरे?
बाय कर.
कोणाची? हिची हिची हिला हिला मॅगी पिझ्झा.
सो आज माझा इंजेक्शन डे होता, तो आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो. ॲक्च्युली मी खरं तर खूप घाबरते इंजेक्शनला, पण काय आता घेणं खूप गरजेचं होतं. आज आम्हाला ह लग्नाच्या फंक्शनला जायचं आहे. काल आम्ही हळदीला गेलो होतो, सो तुम्ही पाहिलं ते. आणि आता आम्ही लग्नाला निघालो, तर लग्नासाठी तयार व्हायचं, त्या अगोदर आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो. दादांना मी तीनदा ओरडून सांगितलं होतं की ब्राऊन ब्रेड आणायचं आणि बटर आणायचं अमूलचं. आमचे दादा अमूल चीज घेऊन आले. ब्रेड आणलेलंच होतं आणि चीज पण होतं. सो मी अंडं फेटून त्यामध्ये ब्रेड टाकून आधी ते फ्राय करून घेतले आणि मग त्यामध्ये मी चीज टाकले, चीज स्लाईस. आणि अशी काय छान झाली आहे रेसिपी. आत्ता असं काय मी सिम्पलचा लुक केला आहे, कारण आता खूप घाई झाली आहे. मम्मी आणि दादा ऑलरेडी खाली गेलेत. सो आम्ही लग्नाच्या वेन्यूवरती खूप परफेक्ट टायमाला पोचलो होतो, कारण का नवरदेवाला नुकतंच बाहेरच काढलेलं होतं मिरवण्यासाठी. आणि लॉन्स पण खूप छान असं डेकोर केलेलं होतं, मिनिमल पण खूप छान. आणि त्यानंतर नवरी नवरदेवाची पण एंट्री झाली.
हित्वाननेक विविधानि चुपद्दवानि मोकं अग अधिगमय नरसपय्यो नरसपय्यो नरसपय्यो. प्रतिज्ञा अष्टगुण सचत.
गुणांत माता पिता गुणांत आचार्य गुणांत.
सो मी थोडंसं फोटोशूट केलं आणि चांगला असं व्हिडिओसाठी फ्लॉन्ट करते आहे. आणि यांना वाटलं की मी फोटो काढते आहे, पण ॲक्च्युली हा व्हिडिओ चालू होता. पण त्यांना अजून पण कळालं नाही की मी व्हिडिओ काढते आहे. आणि एंट्री घेतला गौतम बुद्धांची ही मूर्ती खूप अशी छान वाटत होती. सो काल आमच्या अनांचा बड्डे होता आणि त्यांचे फ्रेंड त्यांच्यासाठी केक घेऊन आले होते. सो केक कट केला. सो आत्ता जस्ट आम्ही आलो, तुम्ही हालत बघू शकता, खूप बेकार झाले आणि खूप जास्त दमलो आहे. सो आज जर तुम्हाला आजचा आणि सॉरी आजचा आणि कालचा जर व्लॉग आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हो की तुम्हाला गेट रेडी विथ मीचा जो लुक बघायचा असेल तर मी आपल्या Instagram हँडलवरती ती रील पोस्ट केली आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि मी Instagramची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तर तिथेही नक्की जाऊन फॉलो करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.